नमस्कार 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 मंडळी, नमस्कार. गप्पा गोष्टींसाठी पुन्हा एकदा हजर आहे. आता आज थोडंसं वेगळ्या विषयावर बोलायचं आहे. बघा, आपल्याकडे काही कॉमन वाक्य असतात की जी आपल्या नेहमी नेहमी कानावर पडत असतात किंवा आपणही ती म्हणत असतो. म्हणजे कोणाकडे गेलो की काय मग काय तुमच्याकडे कसं काय पाऊस पाणी, किंवा एखाद्याला विचारलं काय मग काय चाललंय, तर तोही आपलं नेहमीसारखं म्हणतो की काय नाही निवांत, तुमच्याकडेच काय आहे वगैरे. तर ही वाक्य असतात अशी की जी कॉमन असतात, आपण ऐकतही असतो ती आणि बोलतही असतो. आता ह्याच अशा काही कॉमन वाक्यांवरती मला बोलायचं आहे. आता काय बोलायचं आहे खरं सांगू का, मलाही माहीत नाही आहे, पण काहीतरी बोलायचं आहे, तुमच्याशी शेअर करायचं आहे. आता आजचं वाक्य कोणतं आहे तर बघा, आपण कधी असं कोणाकडे पाहुणं म्हणून गेलो तर आपल्याला चहाचा आग्रह नेहमी होत असतो. आणि हा चहाचा आग्रह असा असतो की चला आता मी निघतो म्हटलं की अहो नाही हो चहा घेऊन जा, मग आपण म्हणतो नाही नाही आता वेळ झालेला आहे. की हमखास एक वाक्य असं येतं की अहो बसा हो चहा ठेवलाय. आता हे वाक्य मी त्या दिवशी पकडलं की अहो बसा हो चहा ठेवलाय. आज याच वाक्यावर तुमच्याशी बोलायचं. अहो बसा हो चहा ठेवलाय. आता ह्या वाक्याला जवळजवळ 70% पाहुणे, एक अंदाज असा आहे माझा की जवळजवळ 70% पाहुणे हे परत स्थानापन्न होतात, परत बसतात. आणि आता जेव्हा हे असं वाक्य टाकून एखादी गृहिणी किचनमध्ये जाते, आतमध्ये जाते ना, तेव्हा हमखास लायटरचा आवाज येतो. आपण समजून जावं की आत्ता कुठे चहा ठेवलेला आहे. पण आता त्याचं कसं आहे की जर आधीच चहा ठेवला, चहा टाकला आणि जर पाहुणे अगदी नाहीच म्हणाले तर मग तो चहा वाया जाणार. आणि जर चहा न पिताच कोणी गेलं किंवा आपण म्हटलं की नाही नाही आत्ता चहा होतोय, तर मग ते काय म्हणणार, चहा ठेवलेला नाही ना, मग आम्ही जातो. मग आता जर बिना चहाचा जर आपल्या घरातून कोणी गेला, पाहुणा गेला तर बापरे. कारण कसं आहे ना की पाहुण्यांचा काय भरोसा आहे, पाहुणे बाहेर जाऊन म्हणतील की साधा चहासुद्धा नाही विचारला, साधा चहा नाही विचारला. मग आता अशा या धर्मसंकटातून वाचण्यासाठी गृहिणींच्या कुशाग्र बुद्धिमत्तेतून हे वाक्य तयार झालेलं आहे असा मला अंदाज आहे की पाहुण्यांना बसून ठेवायचं, अहो बसा हो चहा ठेवलेला आहे. बरं, ह्या चहाचा आग्रह काही काही ठिकाणी एवढा पराकोटीचा होतो, एवढा पराकोटीचा होतो की तो चहा पिणारा किंवा चहा न पिणारा, चहा टाळणारा तो जो पाहुणा असतो ना, तो एकदम असा केविलवाणा दिसायला लागतो की अहो नाही हो मला शुगर आहे तुम्हाला माहिती आहे ना, की लगेच मग अहो मग बिन साखरेचा घ्या. किंवा मग एखादा म्हणतो की नाही हो ते चहाने फार पित्त वगैरे होतं मला, काही पित्त वगैरे होत नाही, सुंठ टाकली आहे चहामध्ये, झालं. किंवा मग काही काही लोक असं म्हणतात की अहो आत्ताच घेतलाय. आता आत्ताच घेतलाय म्हटल्यावर मग काय करायचं की मग लगेच अहो मग अर्धा तरी घ्या, म्हणजे लगेच 50% ऑफ. आता 50% डिस्काउंट म्हटल्यावर नाही कसं म्हणायचं ना, भारतीय मानसिकता आहे. किंवा मग काही काही नसतं ते असतं की नाही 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 आम्हाला ना दूध नाही चालत, आम्हाला दुधाची ॲलर्जी आहे. मग लगेच अहो मग कोरा घ्या, ब्लॅक टी.
म्हणजे काय की चहा या प्रकरणातून कोणाचीच सुटका नाही. अर्थात आता हे आग्रह करणारे जेवढे कट्टर असतात ना, तेवढेच काही काही पाहुणे सुद्धा कट्टर असतात. म्हणजे नाही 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 नाही, मी चहा घेतच नाही. आता अशा चहाटाळ लोक, म्हणजे चहा टाळणारे लोक आल्यावर मग काय करायचं? मग आता कॉफी करू का? पण मग इकडे मनातल्या मनात काय सुरू असतं माहिती का, की आता यांच्या एकट्यासाठी ती कॉफी उकळावी लागणार, किंवा मग आणि मग कॉफीलाही नाही म्हटले तर मग पुढचं तिसरा पर्याय की दूध घेता का थोडंसं. आता इथे खरं सांगू का, दूध घेता का थोडंसं याच्यामध्ये 50% आग्रह संपलेला असतो आणि उरलेली जी 50% असते ना ती फक्त फॉर्मॅलिटी असते. कारण का काय माहिती, पण असं चहा पाजण्यात जो आनंद आहे ना तो असं हे दूध वगैरे हे बिलकुल नाही, म्हणजे येतच नाही तो आनंद. आणि आता समजा दुधालाही नाही म्हटले तर काय करायचं? मग काय ते काय 12ही महिने सगळ्यांच्याच घरात ती लिंब वगैरे नसतात ना की मग चला करा सरबत. बरं ते सरबतच आहे काय, हिवाळ्यात कसं देणार? चहाला मात्र असा काही अडसर नाही मित्रांनो. अगदी मे महिन्यामध्ये दुपारी 12 वाजता जरी एखाद्या चहा शौकीनाला तुम्ही जर विचारलं ना की चहा प्यायचा का, हो नक्कीच. त्यामुळे चहा पिणारे जर पाहुणे घरात आले किंवा त्यांनी चहाला होकार दिला ना तर ते पाहुणे जरा समजूतदार वाटतात. बरं आता अहो बसा हो, चहा ठेवलाय ह्या वाक्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून? तर त्याचं कारण असं आहे की 99% वेळा चहा ह्या फसत बिसत नाही, तो उलट फक्कड जमतो. आणि त्याच्यामुळेच, आणि शिवाय दुसरं असं आहे की त्याच्यासाठी जे काही साहित्य लागतं ना ते घरात नेहमी रेडीच असतं, आणि नसलं तरी काय फरक पडतो, शेजाऱ्यांच्याकडे मागता येतं. म्हणजे बघा आमच्या लहानपणी तर आहे ना, समजा पाहुणे आले, चहा ठेवायचा आणि साखर वगैरे नाही आहे, तर आई काय करायची की एक वाटी द्यायची आणि सांगायची की जा गुपचूप जा, मागच्या दाराने जा आणि शेजाऱ्यांना सांग की एक वाटी साखर मागितलेली आहे. मग आता आपण जाणार, त्यांच्याकडे जाणार, त्यांच्याशी गप्पा मारणार, साखर घेणार, पण आपण मागच्या दाराने आलेलो आहे, आपण मागच्याच दाराने परत आलं पाहिजे असं त्यावेळेस कुठलं ना, आपण आपली मस्तपैकी एंट्री पुढच्या दाराने करणार आणि मग पाहुणा हमखास विचारणार काय रे बाळा कुठे गेलो होतास, आणि आपणही सांगून टाकणार की काय नाही तुम्हाला चहा द्यायचा होता, घरात साखर नव्हती, शेजाऱ्यांच्याकडून साखर आणायला गेलो होतो. आता असं झाल्यानंतर हे पाहुणे गेल्यानंतर कपबशा धुण्याआधी आपल्याला का धुतलं गेलं हे तेव्हा काही कळायचंच नाही. खरंच काय दिवस होते ते. आता ते दिवस राहिले नाही, काळ बदलला. आता या फ्लॅटच्या दुनियेमध्ये, फ्लॅटच्या जमान्यामध्ये ती मागची दारंसुद्धा राहिलेली नाहीत. असो, पण मित्रांनो, अतिथी देवो भव ही संस्कृती, ही आमची भारतीय संस्कृती मात्र आजही टिकून आहे. घरी आलेल्या पाहुण्याने तसंच जाऊ नये, त्याचं तोंड गोड करावं, ही जी आमची तळमळ कळकळ आहे ना ती आजही टिकून आहे. म्हणजे हा काही फक्त आमच्या चहातला नाही तर आमच्या मनामनातला गोडवा आहे जो आम्ही आग्रहाने शेअर करतोय. आणि हो, ते चहाचं जरा जपूनच बरं का, काय खूप जर चहा पिण्यात आला ना तर आपल्या शरीर
गप्पा गोष्टी, गप्पा गोष्टी, आयुर्वेद नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, काय आहे की आता माझ्यातला आयुर्वेदिक डॉक्टर जागा होतोय, तर तो तुम्हाला काहीतरी पथ्य वगैरे सांगायच्या आत मीच तुमचा निरोप घेतो. मी काही तुम्हाला आता इथे बसायला सांगत नाही, पण हो, जेव्हा केव्हा तुम्ही कुठे पाहुणे म्हणून जाल आणि चहाला नको म्हणाल किंवा आता वेळ नाही, आता घाई आहे असं म्हणाल, तेव्हा हे वाक्य नक्की ऐकाल, अहो बसा हो, चहा ठेवलाय. तर मित्रांनो, अशाच दिलखुलास, मनमोकळ्या, खुमासदार गप्पांसाठी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं ते जे बेल आयकॉन आहे ना ते सुद्धा दाबा. आणि हो, तुमच्या बाबतीत चहा पिण्याच्या बाबतीत कुठे पाहुणं गेल्यानंतर असा काही अनुभव आलाय का हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा.